जेवढा आनंद मला रंगभूमीवर काहीतरी सादर करत असताना येतो, तेवढा दुसऱ्या कुठेच येत नाही. नवरा बायकोंमधलं भांडण हा या नाटकाचा एक अ, आधारस्तंभ आहे. शिवानी अ, माझी फक्त बायकोच नाही आहे, तर तीही माझ्या मी डिरेक्ट केलेल्या पहिल्या नाटकापासून ती माझ्या ॲज अ डिरेक्टर हाताखाली अभिनेत्री म्हणून आली होती. Worrying means you have to suffer twice, की तुम्ही चिंता करत असाल तर तुम्हाला दोनदा त्रास होणार आहे, की एकदा जेव्हा ती गोष्ट होते तेव्हा आणि एकदा जेव्हा तुम्ही त्रास करून घेता तेव्हा.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. वरवरचे वधूवर हे नवीन नाटक प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि नाटकाचं दिग्दर्शन विराजसने केलं आहे. विराजस माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मी मस्त. आता अ, जसं पंधरा ऑगस्टला आमचं नाटक आता सगळ्या लोकांसमोर येणार आहे, त्यामुळे ती तारीख जेवढी जवळजवळ येते तेवढं टेन्शन वाढत जात आहे, पण मजा येते, like I am having fun.
पण याआधीही दिग्दर्शन केलेलं आहे, लेखन केलेलं आहे, पण आत्ता पुन्हा एक नवीन नवीन पर्व म्हणजे नवीन सुरुवात म्हणूया आपण.
हो.
तर ते सगळं कसं आहे, नाटकाचं दिग्दर्शन कसं कशा प्रकारे केलंस आणि किती दडपण होतं आणि आता फायनली प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
थिएटर हे माझं पहिल्यापासूनच पहिलं प्रेम आहे. अ, जेवढं मला जेवढा आनंद मला रंगभूमीवर काहीतरी सादर करत असताना येतो, तेवढा दुसऱ्या कुठेच येत नाही, हे मी वर्षानुवर्ष सांगतो. पण इतकी वर्ष, मागची एक चौदा पंधरा वर्ष मी प्रायोगिक रंगभूमीवर फारसं माझं काम केलं आहे. पहिल्यांदाच या नाटकाबरोबर व्यावसायिक रंगभूमीवर लेखक दिग्दर्शक म्हणून येत आहे. अ, नशीब माझं चांगलं आहे की मागच्याच वर्षी अ, चिन्मय मांडलेकर यांचं गालिब या नाटकामध्ये अभिनेता म्हणून मला या अ, व्यावसायिक रंगभूमीवर पाऊल ठेवता आलं आणि आता अ, त्या लगेच नंतर पहिलं लेखक दिग्दर्शक म्हणून नाटक येतं आहे, ह्याची खूप मजा वाटते. कारण अ, असं म्हणतात की सूर्य हा नेहमी उगवतो आणि मराठी नाटकाला प्रेक्षक हे नेहमी येतातच. त्यामुळे त्या अनुभवाचा कुठेतरी आपण एक भाग होऊ शकतो याबद्दल खूप एक्साइटमेंट आहे. अ, दिग्दर्शक म्हणून सगळ्यात महत्त्वाचं एक साठ टक्के काम हे असतं की चांगली टीम निवडणे, चांगले ॲक्टर्स निवडणे आणि ते काम चोख झालं असल्यामुळे मी अत्यंत निर्धास्त आहे. कारण अ, सखी सुव्रत या दोघांबरोबरही मला अनेक वर्ष काम करण्याची इच्छा होती. आम्ही असे खूप मित्र होतो असं नाही, पण आम्ही एकमेकांना ओळखायचो, एकमेकांची कामं बघितली होती. अ, कधीतरी आपण एकत्र काम करूयात असं आमचं झालं होतं. तर त्यामुळे त्या दोघांबरोबर एकत्र काम करता येतं याचा खूप आनंद <laughs> मला मिळतो. आणि एस्पेशली नाटक जेव्हा लग्नाबद्दल आहे, अ, लग्नात येणाऱ्या प्रॉब्लेम्सबद्दल आहे, लग्नात होणाऱ्या गमतीजमतींबद्दल आहे, अ, तेव्हा एक ॲक्च्युअल खऱ्या आयुष्यातलं कपलच जेव्हा तुम्हाला मिळतं तेव्हा त्यांच्या अनुभवांचा, त्यांच्या किस्स्यांचा, त्यांच्या केमिस्ट्रीचा जो फायदा दिग्दर्शक म्हणून होतो, I think ते लोकांना बघायला खूप जास्त मजेशीर वाटणार आहे.
पण तुझं ठरलं होतं का की रिअल कपलच आपल्याला यात घ्यायचंय, म्हणजे अजून केमिस्ट्री फुलेल आणि तुला जास्त वर्क करायला नाही लागणार, कारण की रिअल कपल जेव्हा असतं तेव्हा आपोआप होऊन जातात त्या गोष्टी.
मी अगेन हे माझं ह्या व्यावसायिक क्षेत्रातलं दिग्दर्शक म्हणून पहिलंच पाऊल आहे. त्यामुळे मला कपल हवं आहे किंवा मला हे हवेत, मला हे ॲक्टर असं मी अजून कॉन्फिडन्सने नाही म्हणू शकत, कारण अजून मी स्वतःला प्रूव्ह करायचं आहे. त्यामुळे आपल्यावर विश्वास ठेवणारी लोकं मला हवी होती आणि नशिबाने स्क्रिप्ट वाचून दोघांनाही ते आवडलं, त्यांना मला काय करायचं हे लक्षात आलं आणि फायदा नक्कीच होतो. काम कमी करायला लागलं का ह्याचं मला उत्तर देणं अवघड आहे, कारण कुठलेही लग्न झालेले नवरा बायको इमॅजिन करून बघा, आपण आपल्याच नवऱ्याबरोबर किंवा आपल्याच बायकोबरोबर काम करत आहोत, तर घर आणि काम यातली लाईन थोडीशी ब्लर व्हायला लागते. पण जो काही झाला तो नाटकाला फायदाच झाला असं मला वाटतं. यात नवरा बायकोंमधलं भांडण हा या नाटकाचा एक आधारस्तंभ आहे. ते का ते तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल आणि त्यामुळे त्यात त्यांच्या आयुष्यातले खरे प्रॉब्लेम्स की मला सखी नेहमी असं म्हणते किंवा मला सुरत नेहमी हे करतो, अशाही काही गोष्टी आम्हाला बॉरो करता आल्या. त्या कुठल्या ते मी सांगणार नाहीये, कारण ते तुम्ही गेस करा नाटक बघितल्यावर. पण अर्थातच त्यामुळे खूप फायदा झाला. जे एक पहिला टप्पा असतो दोन रोमॅन्टिक कुठल्याही कथेमध्ये की आपले जे लीड पेअर असतात त्यांना केमिस्ट्री निर्माण करणं, त्यांना एकमेकांबरोबर एक कम्फर्ट निर्माण करणं, ह्या सगळ्या स्टेप्स आमच्या गाळल्या गेल्या. त्यामुळे मला उलटं करावं लागतं अनेक वेळा की थांबा आता दोघं बाजूला बसा, एकमेकांशी बोलू नका, आता सेपरेट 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 बसा, असं जास्त करायला लागतं. पण खूप मजा येते. आमचा तिसरा ॲक्टर जो आहे सूरज, त्याच्याबरोबरही मी चौदा वर्ष काम करतोय. मी पुण्यामध्ये जी इतकी वर्ष नाटकाची संस्था चालवतो त्याचा माझ्याबरोबरचा वन ऑफ the founders हा सूरज आहे. त्यामुळे माझ्या पहिल्या व्यावसायिक नाटकामध्ये सुद्धा आपला एक मित्र आहे, त्याच्यावर त्याचा आधार घ्यायला खूप फायदा होतो.
बरं, असं म्हणालात की अ, नाटक हे नवरा बायकोवर डिपेंड आहे. सो हा विषय कसा सुचला किंवा कोणाचं असं काही पाहिलंय का किंवा गमतीशीर असं काही अ, किस्से आहेत का?
हो.
किंवा तुझे आणि शिवानीचा बॉन्ड कसा आहे त्याबद्दल पण आता आम्हाला सांगशील.
काय <laughs> काय आता माझं वय असं आहे की या वयामध्ये सगळेच माझ्या अख्ख्या फ्रेंड सर्कलमध्ये सगळ्यांचीच धडधड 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 लग्न व्हायला लागली आहेत. त्यामुळे अचानक लग्न, बायको, संसार, मग त्याचं हे, मग आमची भांडणं आणि ही असंच करते आणि तो हेच करतो, मी हे कसं सांगू ते कसं सांगू, ही एक साधारण रोजच्या चर्चेचा भाग व्हायला लागला होता. आणि तिथं माझ्या लक्षात आलं की काही गोष्टी या खूप कॉमन दिसत आहेत किंवा काही गोष्टी कॉमन आहेत पण त्याबद्दल बोललं जात नाही आहे. या नाटकाचं टायटल यावरूनच आम्हाला सुचलं की आपण लग्न करतो तेव्हा एस्पेशली अरेंज मॅरेज करतो किंवा इव्हन लव्ह मॅरेज करतो तेव्हा आपण काय बघतो की समोरची व्यक्ती कशी आहे, कमवते किती, त्यांचं अ, काय स्वभाव कसा आहे, घरचे कसे आहेत, अमुक तमुक, घर कसं आहे वगैरे. पण भांडणं ही ह्या गोष्टींवरनं होत नाहीत. भांडणं कशावरनं होतात? की रात्री हा घोरतोच, उगाच सकाळी हिला उठायला सहा सहा अलार्म लागतात, उगाच मला जाग येते, अ, ही हा पसाराच करतो, ही हे आवरूनच ठेवत नाही, ही सारखं अमुकच करते. म्हणजे हे जे आपण वरचे वरचे मुद्दे मानतो, खरी भांडणं ही आवरूनच होणार असतात. तर त्यावरून सुचलेले हे नाटक आहे की असं एक कपल आहे ज्यांचं अ, तुम्ही टॅगलाईन बघितली असेल तर बिनप्रेमाची लव्ह स्टोरी आहे. त्यांचं प्रेम आहे नाही आहे मी अजून सांगत नाही किंवा नाही आहे असं त्यांना वाटतंय, पण त्यांना असं वाटतं की प्रेम तसंही लग्नानंतर असं किती टिकतं, चार दिवस प्रेमाचे म्हणतो ना आपण, त्याच्यानंतर तुम्ही एकत्र नीट न भांडता राहू शकता का हे जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्या ह्या वरचे वरचे मुद्दे जर जुळत असले तर प्रेम बिम आपण बघून घेऊ, अशा विचाराने ते एक एक्सपेरिमेंट करायचा प्रयत्न करतात. ती एक्सपेरिमेंट काय आहे हे तुम्हाला नाटक बघून कळेल, पण ती एक्सपेरिमेंट सक्सेसफुल होते नाही होते, त्यातून काय होतं, काय पद्धतीची भांडणं होतात, अ, यावरचं ते नाटक आहे. अत्यंत अ, विनोदी, एंटरटेनिंग, याच्यामध्ये डान्सेस आहे, त्याच्यामध्ये अ, खूप कॉमेडीला स्कोप होता, रिलेटेबल कॉमेडी आहे, स्लॅपस्टिक आहे. सगळे साधारण धडधाकट तरुण असल्यामुळे फिजिकल कॉमेडी सगळ्यांना करायला खूप आवडते, त्यामुळे सेटचा एक खूप वेगळ्या पद्धतीने वापर होतोय, त्याच्याबद्दलची अ, एक पॉईंट ऑफ व्ह्यू खूप वेगळ्या पद्धतीने आम्ही या नाटकात वापरतोय. त्यामुळे सगळंच होपफुली लोकांना <laughs> आता बघायला आवडेल.
सो आणि ते दोघंही तेवढेच एनर्जेटिक आहेत. सो रिअल लाईफमध्ये पण आहेत आणि आत्ता आर्टिस्ट म्हणूनही ते आम्हाला एनर्जेटिकच दिसतात. सो जेव्हा ही कन्सेप्ट सुचली तेव्हा तुझ्या रिअल लाईफ पार्टनरला सांगितलीस का आणि तिच्याकडून काय रिॲक्शन आली? म्हणजे अ, क- तुमच्या दोघांमध्ये लग्नानंतर पहिल्यांदा असं काही गमतीशीर किस्सा भांडणावरून घडलाय का?
<laughs> अ, अर्थातच म्हणजे शिवानी अ, माझी फक्त बायकोच नाही आहे, तर तीही माझ्या मी डिरेक्ट केलेल्या पहिल्या नाटकापासून ती माझ्या ॲज अ डिरेक्टर हाताखाली अभिनेत्री म्हणून आली होती. तेव्हा ती तिची नुकती दहावी झाली होती, तेव्हा मी माझं पहिलं नाटक डिरेक्ट केलं होतं. कोइन्सिडेंटली सूरज जो या नाटकात आहे, सूरज आणि मी मिळून ते नाटक डिरेक्ट केलं होतं आणि त्यात शिवानी होती. त्यामुळे आम्ही दोघांची कारकीर्द खूप जवळून बघितलेली आहे, दोघांची सगळी कामं बघितलेली आहेत, अ, कुठे कोणी माती खाल्ली आहे ते बघितलं आहे, कुठलं कोणाचं काम चांगलं झालं आहे ते बघितलं आहे. आणि एस्पेशली नवरा बायको विषयक नाटक लिहित असल्यामुळे अ, पहिलं स्क्रिप्ट किंवा पहिला कुठलाही सीन लिहिलेला वाचणारी ही शिवानीच होती. कारण ते वर्क होतंय का नाही, म्हणजे एक अ, लेखक दिग्दर्शकाबरोबर अभिनेताही असल्याचा एक फायदा असा होता आणि घरी बायको अभिनेत्री असल्याचा फायदा असा होता की मी जे काही लिहायचो ती ती रात्री शूटिंगवरनं आल्यावर आम्ही वाचून बघायचो, की मी पुरुषाचा पार्ट वाचायचो, ती बायकांचा पार्ट वाचायची, की ते प्ले करून बघायचो आम्ही. त्यामुळे तिला थोडंसं या नाटकाबद्दल इतर माझ्या लिहिलेल्या नाटकांपेक्षा एक अ, आपलं नाटक आहे असं वाटतंय, कारण तिने अगदी ते दोन पानाचा सीन असल्यापासून ते तिने नाटक ॲज अन ॲक्ट्रेससुद्धा अनुभवलं आहे. ते कॅरेक्टर जे आता सखी जे कॅरेक्टर करते ते डेव्हलप करायला शिवानीचा खूप अ, फायदा झाला, कारण ती ज्या पद्धतीने ते वाचताना प्ले करत होती त्याच्यावरनं मला पुढच्या गोष्टी सुचत होत्या. त्यामुळे अ, भांडणाचं <laughs> असेल तर मी स्वतः खूप नॉन कॉम्बॅटिव्ह माणूस आहे. मला भांडणं आवडत नाहीत. मला <laughs> शक्यतो सगळं लवकर मिटलेलं आवडतं आणि शिवानीला एक भांडणांमध्ये मजा येते. म्हणजे अशी घमासान आमची आता तू जाच वगैरे अशी भांडणं कधी झाली नाही आहेत, कारण मी तिथपर्यंत गोष्ट न्यूज देत नाही. पण तिला अधूनमधून वाद घालायला आवडतात. त्यामुळे
असं म्हणतात भांडणाने प्रेम वाढतं.
भांडणाने प्रेम वाढतं. जे आम्ही नाटकात सुद्धा म्हणतो की भांडण आपण त्याच व्यक्तीशी करतो ज्या व्यक् जी व्यक्ती आपली असं वाटतं. रस्त्यावर वगैरे आपण जे करतो ती बाचाबाची असते, पण भांडण त्याच व्यक्तीबरोबर होतं ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला काहीतरी आतून वाटत असतं. आणि त्यामुळे माझ्या त्या जवळच्या स्पेशल समवन बरोबर मला हे नाटक वाचून बघता आलं, ते डेव्हलप करताना तिची खूप मदत झाली. I am a very lucky person.
आणि तुमच्या दोघांमध्ये सॉरी एकमेकांना कोण बोलतो पहिल्यांदा सॉरी असं?
नाही नाही, आमचं असं ठरलंय चूक कोणाची असली तरी दोघांनी सॉरी म्हणायचं, कारण आपल्याला त्याच्या पलीकडे जाणं हे गरजेचं असतं. आमच्या नाटकामध्ये खूप इंटरेस्टिंग लाईन आहे की लग्नामध्ये भांडण खूप गरजेचं असतं, नाहीतर नवरा बायको एकमेकांशी खरं कधी बोलणार? की आपण खरं तेव्हाच बोलतो जेव्हा आपण भांडत असतो. त्यामुळे पण त्या भांडणामध्ये तो राग वगैरे हे सगळं वगळता समोरची व्यक्ती काय बोलतीये हे समजून घेऊन त्यावर आपण काहीतरी करू शकू का, हाच आमचा थॉट असतो. कारण अगेन हे आता नुसतं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचं भांडण किंवा मित्रमैत्रिणींचं भांडण उरलं नाही, जीही आम्ही केली आहेत इतकी वर्ष आम्ही एकमेकांना ओळखतो. पण आता हे नवरा बायकोचं भांडण आहे, त्यामुळे त्याच्या पलीकडे आपल्याला जाता आलं पाहिजे. त्यामुळे सॉरी दोघांनी म्हणायचं हे आमचं ठरलेलं आहे. आणि जरी भांडणात चूक एकाची असली तरी दुसरा चिडल्यावर दोघंही काहीतरी असं बोलतातच की ज्याबद्दल सॉरी बोललं गेलं पाहिजे.
बरोबर. याआधी मी जेव्हा तुझा इंटरव्ह्यू घेतला तेव्हा पण तू मला हे सांगितलंस की तू खूप लकी आहेस कारण की शिवानी तुझ्यासोबतच असते. सो आत्ताही तू नाटक लिहिताना तिच्यासमोर दाखवलंस, वाचलंस, तेव्हा तिच्या कधी अशी एक गोष्ट लक्षात आली का की ही गोष्ट तुला मला सांगायची आहे का या नाटकाच्याद्वारे, असं काही घडलंय?
नाही नाही, हे फक्त शिवानीच नाही आहे, माझ्या घरी सुद्धा आई बाबा सगळ्यांनाच एक साधारण मुलगा लिहितो म्हटल्यावर एक दहशत निर्माण झालेली आहे. कारण आपण कधी काय कुणाशी बोलत असू ते कधी ह्याच्या नाटकात कुठल्या सीनमध्ये दिसेल, कारण हे ह्याच्या आधी दोन तीन वेळा झालं आहे की डायरेक्ट सीन होतं की अरे हे हे तर आपलं आहे, हे तिथं कसं गेलं असं <laughs> थोडंसं.
नाटकातून त्याला काही सांगायचं आहे?
पण माझ्याकडनं खूप प्रयत्न असतो की ते अगदी तसं आहे तसं मी टाकत नाही. साधारण ते आमचं हे कळणार नाही असं मी ते लपवायचा प्रयत्न करतो, पण ते ज्यांचं ज्यांचं असतं त्यांना त्यांना कळतं. आणि हां, म्हणजे घरी भांडण न करता बायकोला काही सांगायचं असलं तर ते नाटकातून सांगणं कधी सोपं असतं असं मला तरी वाटतं.
बरं, आता शिवानीबद्दल इतकं बोलतोय, शिवानीची एक सवय की जिने बदलावीशी वाटते, अशीच गमतीशीर गोष्ट नवरा बायकोच्या भांडणांमधलीच.
एरवी लोकांना खूप टेन्शन येत असेल असा प्रश्न विचारल्यावर, पण मी तेच सांगतो जे मी तिलाही सांगतो की ओव्हर थिंकिंग कमी केलं पाहिजे. आमच्या दोघांच्या एका आवडत्या पुस्तकातलं वाक्य आहे की Worrying means you have to suffer twice, की तुम्ही चिंता करत असाल तर तुम्हाला दोनदा त्रास होणार आहे, की एकदा जेव्हा ती गोष्ट होते तेव्हा आणि एकदा जेव्हा तुम्ही त्रास करून घेता तेव्हा. त्यामुळे त्रास करून काही उपयोग नाही, ते झालं तर झालं, अर्ध्या गोष्टी युजली होत नाहीतच. तर ते थोडं तिने कमी केलं तर माझ्यापेक्षा तिलाच कमी त्रास होईल असं मला वाटतं.
सो पंधरा ऑगस्टला शिवानी नाटक बघायला येतेय का? आणि नाही येते, पण ति- तिला काय अपील करशील शिवानीला?
पहिले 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 दोन तीन प्रयोग माझ्या घरच्या कुणालाच मी नाटक बघायला बोलवत नाही. It's a म्हणजे माझं अगदी आधीपासून दोन हजार अकरा पासून मी नाटक करतोय, पण पहिल्या दोन प्रयोगांना मी बोलवत नाही.
याचं कारण काय?
की एक कुठेतरी सुपरस्टिशन असतं, कुठेतरी आपलेच कोणतरी समोर बसलेत म्हटल्यावर एक वेगळंच टेन्शन असतं. ते पहिले दोन चांगले झाले ना प्रयोग, सगळ्यांना आवडते, कॉन्फिडन्स आला, चरबी चढते थोडी, मग मग या.
ओके, आता कौतुक करायला या असं.
कारण हां हां म्हणजे आता करतो. आणि आता कसं होतं की एकदा नाटक चालू झाल्यावर मग काहीतरी खरंच त्यांनी चूक काढली तर मी म्हणू शकतो नाही नाही आता चालू झालं नाटक, आता एक थोडासा आळस एक असतो ना की आता झालं काम याच्यावर करून. त्यामुळे I think तिसऱ्या प्रयोगाला घरचे सगळे, शिवानी सुद्धा येईल. अर्थात तिचं सिरियलचं शूट चाललंय, त्यामुळे ते सांभाळून कसं येतं येतंय बघूया.
सो आम्ही सुद्धा एक्सायटेड आहोत या नाटकासाठी.
Thank you.
So जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना हेच सांगेन की ज्यांचं लग्न झालंय, ज्यांना लग्न करायचंय, जे लग्नाचा विचार करतायत किंवा आपलं लग्न होईल का नाही याची ज्यांना भीती आहे किंवा लग्नाची एक्साइटमेंट आहे, ह्या सगळ्या लोकांनी हे अगदी प्लीज नाटक येऊन बघा. हे नाटक लिहि लिहिताना मुद्दामून मी अशा जागा ठेवल्या आहेत की तिथे तुम्हाला खळखळून हसू तर येईलच, पण अधूनमधून आपल्या बायकोला किंवा आपल्या नवऱ्याला ढुशी मारावं अशी पण वाटेल की हां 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 असंही वाटेल. असंच हे नाटक लिहिलं आहे. त्यामुळे I hope सगळे येतील. पहिल्या काही प्रयोगांची तिकीट विक्री तर खूप जोरात, म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षा खूप चांगली चालू झाली आहे. त्यामुळे कुठेतरी नावावरनं का होईना लोकांना हे नाटक काय असेल याची उत्सुकता आहे. त्यामुळे फार काही रिव्हील करणार नाही. तुम्ही प्लीज या बघा आणि thank you
congratulations. आणि शिवानीसोबत तूही नाटक बघ आणि शिवानी जर काही सांगायचं असेल तर तू तीच मुवमेंट जी आत्ता करून दाखवलीस तीच तिच्यासोबत कर. आणि congratulations, thank you so much आणि all the best.
thank you thank you very much.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.